बघा, भोगलवाडी एक्सप्रेस म्हणजे आपल्याला काही क्षणासाठी क्षणासाठी वाटतं की या ठिकाणी रेल्वे म्हणजे ट्रेन उभा आहे काय, पण ती ट्रेन नसून एक जिल्हा परिषदची शाळा आहे आणि शाळेला तसं लूक आकार दिलेला आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांना याची जाणीव झाली पाहिजे की आपण कुठेतरी प्रवास करतोय आणि प्रवास करता करता शुद्ध हवा, पाणी याची सोय आपल्याला मिळावी, भेटली पाहिजे. या उद्देशाने या ठिकाणच्या विद्यार्थ्याने म्हणजे आता हे जे डबा दिसतोय ते कुठून आणला तू?
हा डबा घरीच होता, त्याला कट करून त्याच्यात तांदूळ टाकले.
आणि
हे पण घरीच होतं, त्याच्यात पाणी टाकलं.
झाड कशाचं आहे?
हे झाड जांभळीचं आहे.
जांभळीचं आहे का? बर, किती वर्ष झाले लावून?
याला अं, एक वर्ष झालं.
एक वर्ष.